आज शुक्रवार आहे आणि आज सईसाठी डब्बा करायचा आहे. रोज रोज काय नवीन करायचं हा प्रश्न प्रत्येकाला पडतो. पण कसं असतं ना, पुढच्या आठवड्यात एखादा पदार्थ रिपीट होणं काहीच प्रॉब्लेम नाही, पण सेम आठवड्यात एखादा पदार्थ रिपीट करायला आपल्याला सुद्धा नको वाटतं आणि खाणाऱ्याला सुद्धा नको वाटतं. तुम्हाला आठवतंय का जेव्हा तुम्ही मी प्राथमिक शाळेमध्ये होतो त्यावेळेस आपल्याला तांदूळ वाटला जायचा. पण हा वाटला जाणारा तांदूळ आहे ना कालांतराने बंद झाला. डायरेक्ट भात शाळेत शिजवला जायचा आणि तो विद्यार्थ्यांना वाटला जायचा. अतिशय चविष्ट अशा पद्धतीचा तो भात लागायचा. तेव्हा काय करायचे, फक्त मिठाचा वगैरे भात असायचा. पण आता नंतर नंतर त्याच्यामध्ये चेंजेस केले गेले, वेगळी वेगळी व्हरायटी येत जाते भाताची. म्हणजे काय तर कडधान्याचा भात, तर डाळीचा भात किंवा पालेभाज्या टाकून केलेला भात, भात आणि सांबर, खूप सगळी व्हरायटी. माझ्या माहेरी शेजारी शाळा आहे, तिथं आणखीन सुद्धा हा भात केला जातो आणि त्याची जी चव आहे ना ती अप्रतिम अशा पद्धतीची लागते. तर म्हटलं सईसाठी आहे ना आज तशाच पद्धतीचा भात करते. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. हा भात तयार करण्यासाठी साहित्य जरी थोडंसं जास्त लागत असलं तरी मला असं वाटतं की अट्टहास मात्र खूप कमी आहेत. सगळ्यात अगोदर आपल्याला एक छोटंसं वाटण तयार करायचंय. तर त्याच्यासाठी आपण एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अगदी दोन चमचे हे खिसून घेतलेलं खोबरं टाकून घ्यायचं, लसणाच्या पाकळ्या, आलं. तर याच्यामध्ये आपल्याला हिरवी मिरची टाकायची. तुम्हाला भात किती तिखट करायचा आहे त्या हिशोबाने हिरवी मिरची टाकायची. तर इथं मी चार मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर. तर हे आपण मिक्सरला फिरवून घ्यायचंय. गॅसवरती आपण कुकर ठेवलेला आहे आणि याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचंय. तेलाचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार थोडंसं कमी किंवा जास्त ठेवायचंय. तेल गरम झाल्यानंतर मोहरी टाकून घ्यायची आहे, जिरं. सध्या पावसाळी वातावरण आहे तर इथं तुम्ही बघू शकता छान फ्रेश असा कढीपत्ता आहे. हा कढीपत्ता अगोदरच स्वच्छ धुवून घेतलेला होता. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचंय, हे वाटण टाकून घ्यायचंय. आता या वाटणामध्ये मी हिरवी मिरची टाकलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हिरव्या मिरचीचे तुकडे सुद्धा टाकू शकता किंवा प्लेन मिठाचा भात केला तरीही चालेल. हे वाटण व्यवस्थित असं आपल्याला परतवून घ्यायचंय आणि वाटण परतल्यानंतर याच्यामध्ये आपण टाकणार आहोत हळद, अगदी पाव चमचा. एकदा हलवून घ्यायचं आणि लगेच पाणी ओतायचं.
तर इथं मी एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. तुम्ही कोणताही तांदूळ घेऊ शकता जो कुठला तुम्ही खाता. इथं मी कोलम घेतलेला आहे. मसुरीची डाळ तीन चमचे, तूर डाळ. या तांदळासोबत तुम्ही ज्या कोणत्या डाळी वापरताल ना त्याचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवायचे. एकूण मिळून काय करायचंय माहितीये का, आता मी एक कप किंवा एक वाटी तांदूळ घेतलाय ना, तर हे जे बाकीचं सगळं साहित्य आहे ना ते सुद्धा तेवढंच झालं पाहिजे. म्हणजे मग भाताची जी चव आहे ना ती मस्त बॅलन्स होते आणि छान लागतो तो डाळ भात टाईप खायला. आता याच्यामध्ये इथं मी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि माझ्याकडे इथं ही सालीची मुगाची डाळ होती तर त्याच्यामुळे मी तीच वापरतेय. आता हे सगळं आपण स्वच्छ धुवून घ्यायचं. फोडणीच्या पाण्याला उकळी यायला लागलेली आहे. आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. गॅस बारीक करून घेऊ. आता लगेचच अगदी हळूवारपणे हे जे धुतलेलं डाळ आणि तांदूळ आहे ते सुद्धा टाकून घेऊ. हलवून घ्यायचंय. हे सगळं असं व्यवस्थित हलवून घेतल्यानंतर इथं आपण टोमॅटो घेतलेले आहेत. आवर्जून हे टोमॅटो फोडणीत टाकलेले नाहीत. अशा पद्धतीनं वरनं ज्यावेळेस आपण टाकतो ना तेव्हा त्याचं जी चव आहे ती सुद्धा थोडीशी वेगळी आणि छान येते. आता झाकण लावून याच्या आपण मीडियम फ्लेमवरती तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. आता हा भात होऊ देऊया. कुकरच्या तीन शिट्ट्या झाल्यानंतर मी गॅस बंद केला आणि कुकर पूर्णपणे थंड होऊ दिलेला आहे. आता आपण आपला भात चेक करूया. मस्त असा आपला हा भात दिसतोय. आपला मिठाचा भात तर तयार झालेला आहे. आपण डब्यामध्ये भरला सुद्धा. आता याच्यासोबत मी काय करते, सध्या सीझन आहे, शेंगा येत आहेत बाजारामध्ये ओल्या, तर त्या भाजलेल्या होत्या, तर त्या अशा पद्धतीने सोलून दिलेल्या आहेत. छान लागतात खाण्यासाठी. आणि छान फ्रेश असं दही. खरं सांगायचं तर काल रात्री आमच्या घरी पाहुणे आले होते मुक्कामासाठी आणि त्यांची सकाळी आज जायची गडबड, सईला स्कूलची जायची गडबड, तर या सगळ्यामध्ये ना सई पुढे निघून गेलेली आहे, तिला पुढे पाठवलेलं आहे आणि म्हटलं झटपट असं तिच्यासाठी काहीतरी करावं आणि टिफिन ब्रेकपर्यंत मागणं पाठवून द्यावं. तर त्याच्यामुळे आज मी हा भात निवडला होता सईला टिफिनला देण्यासाठी. हा तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही सुद्धा घरी एकदा ट्राय करा. उद्या रात्री ठीक नऊ वाजता भेटूयात एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.